नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. कांदा निर्यात बंदी उठणार का, कधी उठणार, काय आहे त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. कांदा निर्यात बंदी उठणार या चर्चेने कांदा आवक या ठिकाणी मंदावली आहे, आवक घटलेली आहे. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची लाईव्ह अपडेट आहे. अफवाही जोरात, बातमीची जुनी क्लिप सोशल मीडियावर व्हायरल. निर्यातबंदी उठणाऱ्याच्या चर्चेने कांदा आवक घटली. बघू शकता काय महत्त्वाची अफवा पसरली होती, तर ती अफवा अशी आहे की दिनांक 1 जानेवारी म्हणजे कांदा निर्यात बंदी उठवली आहे आणि 1 जानेवारीपासून कांदा निर्यात सुरू होईल अशी TV9च्या जुन्या बातमीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाला आहे आणि ती बातमी सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकरी बांधवापर्यंत मोबाईलच्या माध्यमातून फिरत आहे. ही बातमी 2020 मधील आहे, परंतु कोणीतरी खोडसाळपणाने का आता ही जुनी बातमी सोशल मीडियावर टाकली आहे. 2020मध्ये निर्यात बंदी केंद्र सरकारने केली, त्यावेळी 1 जानेवारीपासून कांदा निर्यात सुरू झाली होती आणि तेव्हाची ती क्लिप सध्या व्हायरल होती आहे. यंदासुद्धा सरकारने कांदा निर्यात बंदी केली आणि ती क्लिपमध्ये असं सांगितलं आहे की 1 जानेवारीपासून कांदा निर्यात खुली करण्यात येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना वाटते खरंच कांद्याची निर्यात सुरू होईल की काय. आताची कांदा निर्यात बंदी अजून कायम आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी तातडीने उठवण्यासाठी पाठपुरावा सध्या महाराष्ट्रातील संघटना, शेतकरी बांधव पवित्रा आक्रमक आक्रोश पवित्रा घेत या ठिकाणी पाठिंबा देत आहे. तरी देखील काही निर्णय निघालेला नाही, परंतु ही जुनी बातमी असल्यामुळे खोडसाळपणाने टाकल्यामुळे कोणीतरी या बातमीवर विश्वास न ठेवता आपली जी काही कांदा विक्री टप्प्याटप्प्याने करा, जेणेकरून एकाच वेळी आवक तुम्हाला पुन्हा कांद्याच्या भावात आणखी घसरण होणार नाही. आवक भावात तर मात्र घसरण मोठ्या प्रमाणात झालेली आहे. धन्यवाद. आपले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे महाराष्ट्र लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार. भेटूया आपण, तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.